नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. भिसे ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार शंभर रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो, नवीन हरभरा पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व तसेच हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी केज तालुक्यातील मित्रांनो.